सामाजिक कार्यकर्ते राकेश गोंधळी साहेब यांचा मोठा निर्णय. नमस्कार, Maharashtracha Aarsa News मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण नावडे वसाहतीमध्ये म्हणजे नावडे फेज 2 इथे आलेलो आहेत आणि आपल्या बरोबर आहेत समाज कार्यकर्ता राकेश गोंधळी साहेब. राकेश गोंधळी साहेब, काय प्रॉब्लेम आहे आणि आपण आज काय अपडेट घेणार आहेत?
पहिल्या तर तुमचं महाराष्ट्र आवाजांचा मी आभार मानतोय. तुम्ही आज नावडा वस्त्या लोकांसाठी आज एक मूल्याचा वेळ काढून तुम्ही वारंवार त्यांचे एक एक प्रकारची तुम्ही ते होणाऱ्या अडचणीचा जो विचार आहे तुम्ही सर्वांसाठी पोहोचून देता, त्यासाठी तुमच्या पहिले एकदा धन्यवाद करतो मी.
विषय साहेब असा आहे की आताच बघताय की तुम्ही पाण्याची कुठे कमतरता भासते या संदर्भात?
नक्कीच, कारण की हा पाण्याचा विषय असा आहे का वारंवार तक्रार येत असल्यामुळं आज 2 दिवस आले त्या तक्रार तो खूप खूप वाढत गेलेले आहेत. कारण की काही सोसायटीचे असे कंप्लेंट आलेले आहेत का आम्हाला महिन्याला कमी कमी 30-40 टँकर आम्हाला आणावं लागतात.
अरे वा.
बाप, याच्यामध्ये तर 30-40 टँकर तर आम्हाला इथून तर पैसे आणायला लागत असतात, तर आम्ही सोसायटी आमची घर कसे चालवणार? या विषयावरून लोक कंटाळून आज आपली नावडे कॉलनीची चांगली लोक सोडून देते. कारण हाच आहे का हे पाण्याचा हा प्रमाण जो इतकं कमी येत असेल किंवा काय कुठल्या विषय कारण काय असेल का हे पाण्याचा पुरवठा होत नाहीये. आज त्याच पाण्याचा पुरवठा कंटाळून एक सामान्य नागरिक, चांगले नागरिक आपली नावडे वसाहत सोडून जात आहे.
याचा विषय असा आहे की त्यांना पाणी विकत आणायला लागतं.
नक्कीच, कारण की असा जर प्रमाण तर कमी येत असेल तर नक्कीच पाणी विकत आणायला लागतं. कारण आता एक या सोसायटीचा विषय नाहीये, हा एक 8-9 सोसायटीचा विषय आहे. तर त्यांना वारंवार पाण्याचा टँकर मागवावं लागते. तुम्ही साधारण बघू शकता की समोरची बिल्डिंग पण आहेत, या सोसायटीमध्ये पण वारंवार पाणी आणावं लागते. ते कशासाठी आणलं लागतं, काय कारण काय? का सोसायटी ज्यावेळी सिडकोनी हा डेव्हलप केलेला आहे, सिडकोनी सर्वसामान्यांना आश्वासन दिलंय का इथे पाणी 24 तास पाणी, 24 तास लाईट येणार. तर आज सोसायटी 90% जर कंप्लीट होत असेल तर ह्या गोष्टीचा पाठपुरावा करायला हे चुकीचं आहे. कारण आज सामान्य आज इतके मोठ्या प्रमाणात ते कष्ट करून ते प्रॉपर्टी घेतलेले आहेत, या प्रॉपर्टी जर इथे इतक्या त्यांना पर्सनली तर पैसे संपवू लागत एका गोष्टीसाठी, तर लोकांचे घर कसं चालवणार? तर लोकांचे कसं आहे, फक्त जेवढं कमाई करतात ते का पैसे तुम्ही का वारंवार ते पाण्यामध्ये घालवतात तुम्ही केलेत का? हे विषय चुकीचं आहे.
बरोबर. समाजकार्य या नात्याने कधी तुम्ही पुढे आयुक्ताकडे किंवा इथल्या सिडको ऑफिसकडे तुम्ही पाठपुरवठा केलाय का?
या गोष्टीसाठी नक्की आपल्या नावडा वसाहत लोक काही सोसायटी कडून वारंवार त्या तक्रार केलेल्या आहेत. आणि मी स्वतः आयुक्त साहेबांकडे हा विषय मांडलेला पण आहे आणि आयुक्त साहेबांकडून आम्हाला एक शब्द आलेला का आम्ही या गोष्टी नक्कीच याच्यावर पाठपुरावा करून याच्यावर खुलासा करून आम्ही तुम्हाला एक नक्कीच देणार.
कुठेतरी वाटतं का साहेब पाणी कमतरता येते म्हणजे कुठे तर तस्करी चाललं असं वाटतं का आपल्याला?
नक्कीच नक्की, या गोष्टी मी ठामपणे बोलू शकतोय का पाण्याच्या तस्करी 100% होते. कारण की हा प्रमाण जसं या आपल्या सोसायटी वसाहत बनायच्या अगोदर ज्या प्रमाण पाणी येत होते तो प्रमाण खूप कमी दिसायला लागले. याचा अर्थ असं वाटतं का ज्या ठिकाणी पाणी पुरवठा होते त्या ठिकाणी तस्करी नक्कीच होतात.
नक्की नक्की.
तर ह्यासाठी मी महानगरपालिकेचे पाणी पुरवठा वरिष्ठ अधिकारी आणि आपले MIDCचे पाणी पुरवठा वरिष्ठ अधिकारी यांना विनंती करतो की या गोष्टीसाठी तुम्ही पाठपुरावा करून नक्कीच तुम्ही यावरती लक्ष देऊन या खुलासा करून घ्यावं का नक्की काय चाललंय.
नक्की नक्की. तुम्ही बघता की इथं जे राकेश गोंधळी साहेब आहेत ते वारंवार कुठल्या तरी समाजकार्यामध्ये ते अडकून असतातच. मग महिलांचा बचत गटाचा विषय असो तर इतर ठिकाणी इतर कुठले सामाजिक कार्यकर्ता जे नात्याने ते सर्वच काम करत राहतात. कुठलं शिबिर असो, वेगवेगळे उपक्रम राबवतात. तसेच आपल्या बरोबर या सोसायटीमधले जे नागरिक आहेत ते सुद्धा. तर आता काय होतोय पाण्याचा विषय नेमकं काय सांगता?
पाणी इथे कमी दाबाने येतं, कधी कधी येत सुद्धा नाही. मेसेज येतो, रिक्षा फिरून जाते की कुठेतरी काम चालू आहे रिपेअरिंगचं वगैरे, मग त्या पूर्ण दिवस पाणीच नसतं. परत पाणी येतं पण ते प्रॉपर येत नाही, ते कमी दाबाने येतं, त्याच्यामुळे मिळत नाही. आता आमची 122 युनिटची सोसायटी आहे. आता 122 युनिटला पाणी सिडकोनी जर कमी दाबाने सोडलं तर आम्हाला पाणी मिळतच नाही आहे. त्याच्यामुळं सोसायटीतील रहिवासी त्रस्त होतात आणि पदाधिकाऱ्यांवरती भांडणासाठी उठतात की पाणी द्या, पाणी द्या. पण आता जर सिडकोतनच पाणी येत नाही तर सोसायटीतील पदाधिकारी तरी कुठनं पाणी देणार, असा प्रश्न निर्माण होतो.
नक्कीच तुम्ही बघताय आज सामाजिक कार्यकर्ते आपले राकेश गोंधळी साहेब आहेत आणि ते वारंवार कुठल्या तर अडचणीला नक्कीच सामोरे जाणार आहेत, तर त्यांना तुम्ही कसं शुभेच्छा द्याल?
त्यांचा प्रयत्न चांगला आहे आणि ते चांगल्या प्रकारे आता इथले विषय हँडल करत आहेत आणि ते निदर्शनास पण पुढे पुढे जे अधिकारी आहेत त्यांच्या आणत आहेत. तर आमच्याकडून त्यांना पूर्ण पाठिंबा आहे आणि त्यांना पण आमचं सहकार्य आहे की त्यांनी असंच हे विषय पुढे मांडावेत आणि त्याच्यातून नक्कीच की त्याचा परिणाम चांगलाच होईल की हे सगळे जे प्रॉब्लेम आहेत ते सगळे दूर होतील आणि एक चांगल्या प्रकारे ते आपल्याला इथे राहता येईल सोसायटीमध्ये.
नक्की नक्की. तुम्ही बघता इथले जे रहिवासी ते सुद्धा सांगतात की आम्हाला कुठेतरी राकेश सराकडून आम्हाला थोडीशी जरा त्यांच्याकडून अपेक्षा आहे की ते कुठे बोला राकेश सर.
हा नक्की साहेबांनी ज्या प्रकारे सांगितलेलं आहे तसंच आपल्या कमीत कमी 22-23 सोसायटी मला वारंवार फोन फोन केलेले आहेत. त्याही सांगितलं साहेब आम्ही तुमच्यासाठी जर आम्ही तर पत्र लेखी देऊन आपण आयुक्त साहेबांपर्यंत आपण जर वरच्या लेवलला जाऊ शकतोय, त्यासाठी आपली तयारी दाखवायची आपली तयारी पूर्णपणे आहे. तर मला एक विनंती आयुक्त साहेबांना करण्याचे करायची आहे का साहेब नक्कीच तुम्ही या गोष्टीचा पाठपुरावा करून या गोष्टी खुलासा करून घ्यावे, कारण की होणारे अडचण खूप वाढत चाललेल्या आहेत आणि हा पाण्याचा जर तस्करी नक्की चालू आहे तर नक्की साहेब तुम्ही यावर ऍक्शन घ्या. या गोष्टीसाठी आम्ही जर कुठला जरी खुलासा करण्यासाठी आम्हाला जर संधी भेटत असेल तर नक्की या गोष्टी तुम्हाला आम्ही पाठिंबा देऊ, कारण की होणार त्रास आमच्या सामान्य लोकांसाठी आहे. आज ते सामान्य लोकांचा इतका त्रास वाढलेला आहे, आज लोकांचे स्वतःला हिंमत होत नाही का पाणी पुरवठा पिण्यासाठी होत नाही तर माणसाचं जीवन कसं होणार?
पाणी म्हणजे पाणी ही जीवन होतं आणि जीवनामुळे तो जर विषय गंभीर असेल तर.
नक्कीच नक्कीच, कारण या गोष्टीचा माणसाला पाणी मिळत तर पाण्याचं जगन जीवन सोपं नाहीये. याचं कटिंग खूप वाढत आले आहे, त्यासाठी मी साहेबांना विनंती करतो या गोष्टीसाठी तुम्ही स्वतःहून आपल्या या गोष्टीचा विचार करून सर्व पाठपुरावा करून या गोष्टीचा तुम्ही नक्कीच विचार करून पाठपुरावा करून घ्यावे.
नक्कीच. पुढे आता तुम्ही सिडको तरी पाठपुरवठा करून पुढील ठोस निर्णय तुम्ही घेणार आहात का?
हा, नक्कीच. जर ह्या गोष्टीसाठी सर, जसं तुम्हाला विषय मांडले होते, ते पाण्याचा प्रॉब्लेम जे लोकांना टँकर मागवावं वगैरे लागतात, ते हे तुम्हाला साधारण उदाहरण तुम्हाला देते. या लाईनीचे सर्व जे लाईन तुम्हाला दिसत बिल्डिंगचे, ते लाईनीमध्ये सर्वांना टँकरचे पाणी टँकर मागवावे लागतात. आणि एक या लाईनी तुम्ही बघू शकता, ह्या बिल्डिंगमध्ये वारंवार दिवसात ते 4-5 टँकर मागवावे लागतात. असं जर टँकर मागवावं लागतं तर सोसायटी काय करायचं? कारण की हा जर प्रॉसेस असेल, ही दोन सोसायटी झाले, ही सोसायटी झाले, तर ह्या लोकांना वारंवार टँकर मागवावं लागतं. टँकरचा मागवायचा मुद्दा असा आहे का सिडकोला जे व्यवसाय चालू आहे तो व्यवसाय वाढवावा आणि त्यांचं जे कर्मचारीचे फायद्याचे मुद्दे करून आज सामान्य लोकांचं नुकसान होते हे त्यांना बघायचं आहे का? कारण हे जर अडचण होत असेल तर तुम्ही बोलता ते आज लोक सामान्य लोक जगावं, ते कसं जगावं? आज तुमच्या पाण्यासाठी पैसे संपून असं काही जगणं करण्यापेक्षा लोक असं बोलतात की ही प्रॉपर्टी नको आम्हाला, हे विषय वारंवार होत आहे. तर सर्व सोसायटीकडून मला वारंवार पत्रव्यवहार मला लेखी लिहून दिलेलं आहे की या गोष्टी आम्ही कुठल्या प्रकारचा आम्ही तक्रार करत आहे, या तक्रारीचे मार्ग काय, ह्याच्यावर मार्ग काय निघणार, हे तुम्ही याच्यावर ठामपराव तुम्ही घेऊन आयुक्त साहेबांची चर्चा करून याच्यावरती काहीतरी निर्णय काढून घ्यावे.
हा विषय आताच आहे का जुना विषय आहे साहेब?
हा साधारण साहेब हा विषय साधारण 3-4 वर्ष झाले आहेत. हा पाण्याचा वारंवार प्रॉब्लेम वाढत गेलेला आहे. आता तर इतका वाढत गेलेला आहे का आज एका बिल्डिंगमध्ये 3-4 बिल्डिंगचे टँकर मागवत येत आहे. म्हणजे असं होतं का हा तस्करी खूप प्रमाणे वाढत गेलेले आहेत आणि ह्या तस्करी थांबावा यासाठी मी आयुक्ताकडे हा पत्रवारीत मी त्यांना माझे म्हणणे मांडणार आहे.
तर तुम्ही ठामपणे भूमिका घेणार आहे?
नक्कीच या गोष्टी मी आता माघार घेणार नाही. या गोष्टी जर सर्वसामान्य लोकांचं चांगलं होत असेल या गोष्टी मी माघार घेणार नाही, हे नक्कीच आहे.
समाजकार्य या नात्याने तुमची ठोस भूमिका पुढची हीच असेल की या सामान्य जनतेला तुम्ही या पाण्याची व्यवस्था करून देणार आहे?
नक्कीच नक्की. माझ्या जसं मी समाज कार्य मी करायचा विचार केले ते माझ्या समाजकार्याप्रमाणे जर सर्वसामान्य लोकांना चांगलं होत असेल या गोष्टींमध्ये तर नक्कीच या गोष्टी मी कुठल्या प्रकारचा मागं पाठपुरावा घेणार नाहीये. नक्कीच या गोष्टीचा ठाम धोरण निर्णय घेऊन या गोष्टीचा मी निकाल लावून देणार हे माझी खात्री आहे. यासाठी खरोखर साहेब मी तुमच्या महाराष्ट्र आरसा यांचा या तुमच्या न्यूज चॅनलचा खरोखर आभार मानतोय, कारण तुम्ही वारंवार प्रत्येक क्षणी माझा एका फोनावरती या अडचणीचा लाभ अडचणीचा भाग समजून घेण्यासाठी वारंवार वेळ देऊन आज सर्वसामान्य लोकांसाठी हा व्हिडिओ तुम्ही बनवून सर्वांना आज चांगले चांगले वरिष्ठ लोकांना या गोष्टी कळवावा, त्यासाठी तुम्ही ही तुमची न्यूज पोहोचवा, यासाठी तुम्ही वारंवार वेळ देता, त्यासाठी तुमचा खरोखर आभार मानतोय.